आपण ज्या जमिनीवर उभे आहोत, चालतो, राहतो, कधी विचार केला आहे का की ती खरंच किती महत्वाची आहे? आपल्या अस्तित्वाचा पायाच आहे ती. तर आज आपण या जमिनीबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या ग्रहावरचा एक सगळ्यात मौल्यवान नैसर्गिक स्रोत आहे. अगदी बरोबर. आपलं अन्न, इंधन, आपलं घर या सगळ्या सगळ्या गरजा जमीनच पूर्ण करते. ती नुसता मातीचा थर नाहीये, तर एक जिवंत व्यवस्था आहे, जी आपल्याला पोसते आणि आपल्या प्रगतीला आधार देते. चला तर आजच्या या विश्लेषणात आपण काय काय पाहणार आहोत ते बघूया. सगळ्यात आधी जमिनीचं महत्त्व समजून घेऊ. मग तिच्यावर कोणती संकटं आहेत आणि त्याची कारणं काय आहेत ते पाहू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर उपाय काय आहेत आणि आपलं भविष्य सुरक्षित करण्यासाठी आपण काय करू शकतो यावरही बोलू. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, आपली बहुमूल्य जमीन. बघूया ही आपल्या जीवनाचा पाया कशी आहे. जमीन आपल्याला काय काय देते? अरे बापरे, विचार केला तर थक्क व्हायला होतं. धान्य, वनस्पती, औषधं, लाकूड, जनावरांसाठी चारा आणि हो, घरं बांधायला, उद्योग उभारायला जागा. म्हणजे बघा, आपल्या प्रत्येक प्रत्येक गरजेसाठी आपण जमिनीवरच अवलंबून आहोत. पण इथे एक मोठी समस्या आहे. हा इतका मौल्यवान स्रोत आज प्रचंड दबावाखाली आलाय. कशामुळे? तर वाढती लोकसंख्या, औद्योगिकरण आणि जमिनीचा अतिवापर. यामुळे होतंय काय, तर जमिनीचा कस कमी होतोय, ती नापीक होत चाललीय आणि हे आपल्या सगळ्यांसाठीच एक धोक्याचं चिन्ह आहे. तर मग हा दबाव जमिनीवर काय परिणाम करतोय? इथेच येतो आपला दुसरा भाग, जमिनीचा ऱ्हास आणि त्याची मुख्य कारणं. ही एक अशी प्रक्रिया आहे जी आपल्या जमिनीला अक्षरशः आतून पोखरतीये.
जमिनीचा ऱ्हास म्हणजे नेमकं काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामुळे जमिनीची गुणवत्ता कमी होते, तिचा दर्जा घसरतो आणि ती शेवटी नापीक किंवा निरुपयोगी बनते.
आणि याची कारणं काही लपलेली नाहीत, ती आपल्या डोळ्यांसमोर आहेत. पहिलं म्हणजे जंगलतोड, ज्यामुळे जमिनीवरचं संरक्षणात्मक आवरणच नाहीसं होतं. दुसरं अतिसिंचन, यामुळे जमीन पाणथळ आणि क्षारयुक्त बनते. मग आहे औद्योगिक कचरा, शेतजमिनीचा सतत वापर, पावसाची अनियमितता आणि वाळवंटीकरण. ही सगळी कारणं मिळून जमिनीच्या आरोग्यासाठी एक मोठा धोका बनली आहेत.
या सगळ्या कारणांमुळे एक मोठी समस्या निर्माण होते आणि तीच आहे आपला तिसरा भाग, मातीची धूप. हा जमिनीच्या ऱ्हासाचाच एक प्रकार आहे, पण खूप गंभीर. यात होतं काय की आपल्या सुपीक जमिनीचा थर हळूहळू नाहीसा व्हायला लागतो.
मातीची धूप म्हणजे काय? तर जमिनीचा जो सगळ्यात वरचा आणि सगळ्यात सुपीक थर असतो ना, तो वारा आणि पाण्यामुळे वाहून जातो. आणि गंमत म्हणजे हाच थर शेतीसाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो. आता विचार करा, जर हाच थर वाहून गेला तर काय होईल?
ही धूप मुख्यत्वे दोन गोष्टींमुळे होते. एक म्हणजे पाण्यामुळे. हे होतं पावसाळ्यात, जेव्हा मुसळधार पावसामुळे माती वाहून जाते. आणि दुसरं म्हणजे वाऱ्यामुळे. हे होतं उन्हाळ्यात, जेव्हा सुटलेल्या वाऱ्यामुळे कोरडी, भुसभुशीत माती उडून जाते. दोन्ही प्रकार तितकेच घातक आहेत.
आणि यात भर पडते ती मानवी हस्तक्षेपामुळे. उदाहरणच घ्यायचं झालं तर खाणकाम. यामुळे काय होतं की प्रचंड मोठा जमिनीचा भाग उघडा पडतो आणि मग काय, वारा आणि पाणी दोन्हीमुळे होणारी धूप खूप खूप वेगाने वाढते.
ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो, तर असं म्हटलं जातं की ढगफुटी, भूस्खलन आणि भूकंपासारख्या तीव्र हवामानाच्या घटनांमुळे जमीन आणि मानवी वस्ती दोन्ही धोक्यात येतात. म्हणजे निसर्गाचा हा जो प्रकोप आहे तो थेट जमिनीच्या ऱ्हासाशी जोडलेला आहे.
हे किती गंभीर असू शकतं याचं एक धक्कादायक उदाहरण बघूया. आकडा आहे तीनशे पंच्याहत्तर टक्के. हो, तीनशे पंच्याहत्तर टक्के. हा आकडा आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी उत्तराखंडमध्ये नेहमीपेक्षा जास्त पडलेल्या पावसाचा.
आणि या तीनशे पंच्याहत्तर टक्के जास्त पावसानं काय झालं? चोरबारी नावाची हिमनदी अचानक वितळली, त्यामुळे मंदाकिनी नदीला महापूर आला आणि केदारनाथजवळ जो विध्वंस झाला तो आपल्या सगळ्यांना आठवत असेल. हे एकच उदाहरण पुरेसं आहे हे सांगायला की जमिनीच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणं किती महागात पडू शकतं.
बरं, इतकं सगळं ऐकून निराश व्हायचं कारण नाही, कारण यावर उपाय आहेत. आणि तेच आपण पाहणार आहोत आपल्या चौथ्या भागात, जमिनीचं संवर्धन. चला बघूया आपण आपल्या जमिनीला पुन्हा सुपीक कसं करू शकतो.
जमिनीचं संवर्धन म्हणजे नक्की काय करायचं? तर सोपं आहे. जमिनीचं संरक्षण करायचं, तिच्यावर उपचार करायचे आणि वेगवेगळ्या पद्धती वापरून तिला पुन्हा तिच्या नैसर्गिक सुपीक अवस्थेत आणण्याचा प्रयत्न करायचा. ही एक खूप विचारपूर्वक केलेली उपाययोजना आहे.
आणि यासाठी अनेक जबरदस्त पद्धती आहेत बरं का. उदाहरणार्थ कंटूर फार्मिंग, ज्याला समप्रतल शेती म्हणतात. मग आहे टेरेस फार्मिंग, म्हणजे उतारावरची टप्प्यांची शेती, स्ट्रिप क्रॉपिंग, वाऱ्याला अडवणारी झाडं लावणं, सेंद्रिय शेती आणि पाणलोट क्षेत्र विकास. या सगळ्या पद्धतींमुळे जमिनीची धूप तर थांबतेच, पण तिची सुपीकता वाढायलाही मदत होते.
यातल्या काही पद्धती थोडक्यात समजून घेऊ. कंटूर फार्मिंगमध्ये काय करतात, तर उतारावर आडवी नांगरणी करतात. यामुळे पाण्याचा वेग कमी होतो. टेरेस फार्मिंगमध्ये डोंगराळ भागांवर पायऱ्या पायऱ्यांसारखी शेती करतात, त्यामुळे माती वाहून जात नाही. आणि स्ट्रीप क्रॉपिंगमध्ये वेगवेगळ्या पिकांचे पट्टे तयार करतात, ज्यामुळे वाऱ्याचा जोर कमी होतो. आहेत की नाही या एकदम हुशारीच्या पद्धती?
आणि या सगळ्या प्रयत्नांमधून आपण येतो आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, शाश्वत भविष्यासाठी. हे सगळं करणं आपल्या भविष्यासाठी का गरजेचं आहे हे समजून घेऊया, कारण ही आपल्या सगळ्यांची एक सामूहिक जबाबदारी आहे.
या विषयाबद्दल एक खूप सुंदर वाक्य आहे, जमिनीचे संवर्धन म्हणजेच शाश्वत भविष्याची हमी. बघा, या एकाच वाक्यात सगळं काही आलं. या संपूर्ण चर्चेचं सार आहे हे.
थोडक्यात काय, तर जमिनीचा योग्य वापर, काळजीपूर्वक केलेली शेती, जंगलांचे रक्षण आणि वैज्ञानिक पद्धतींचा वापर या सगळ्या गोष्टी केल्या तर आपण आपल्या जमिनीची सुपीकता नक्कीच टिकवून ठेवू शकतो. म्हणजे आपल्या जमिनीचं आणि पर्यायाने आपलं भविष्य आपल्याच हातात आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न मागे ठेवून जातो, जो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. आपण आपल्या जमिनीचं संरक्षण कसं करणार आहोत? कारण या प्रश्नाच्या उत्तरातच आपलं भविष्य दडलेलं आहे.